की आम्ही लॉ अँड ऑर्डर कायदा हातामध्ये घ्यायला मागत नाही, पण ज्या पद्धतीने यांचं मंत्रालयामध्ये मिटिंग होऊन मंदिर तोडून टाकाच, लगेच इकडे आयुक्त साहेब सुद्धा लगेच, त्यांचे अधिकारी सुद्धा मग लगेच पोलिसांना हे करून पोलीस लोक पण एवढे तत्परतेने पुढे येत आहेत का मला सुद्धा त्याच्याबद्दल पण मला थोडा शंका वाटायला लागलेली आहे. आणि पण इथे या ज्या काही गोष्टी घडतात आणि घडत आहेत त्या सर्व गोष्टीची कल्पना एक मी शिवसेना पक्षाचा उपनेता म्हणून जिल्हा प्रमुख आहे, इथं युवा सेना जिल्हा अध्यक्ष आहे, आम्ही सर्वजण आता एकमेकाशी आम्ही चर्चा करून त्याबाबत आम्ही आमचे पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही या सर्व गोष्टीची आम्ही कल्पना दिलेली आहे. आणि शिंदे साहेबांनी सांगितलेलं योग्य वेळेला योग्य डिसिजन घेऊ. कुठल्याही परिस्थितीमध्ये या इथल्या सर्वसामान्य जनतेला वेठीस पकडलं जाणार नाही आणि जनतेला ज्या धार्मिक भावना कोणाच्याही दुखावल्या जाणार नाही याची काळजी आपण घेऊ, असा संदेश माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे आणि तसं आम्ही त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवतो.
जर प्रशासनानं कारवाईचा बडगा उघडला तर काय नेमका पाऊल?
प्रशासनाने जर जबरदस्ती जर कायदा, आम्ही पण कायदा हातात घ्यायला मागत नाही, त्यांनी पण कायदा हातात घेऊन जर कायद्याच्या ह्याच्यात जाऊन जर प्रशासनाने युतीने काय करायचा प्रयत्न झाला तर <clears throat> इथं रक्तरंजित इतिहास घडला जाईल. आम्ही गोळ्या खायला आम्ही तयार आहोत. आम्ही अटक तर होणार नाही, पण आम्ही त्याच्या मार्गाने काही आम्ही करायला तयार आहोत. शेवटी काही झालं तरी चालेल, पण मंदिर वाचवण्यासाठी जीवाचा त्याग करायला सुद्धा विजय चौगुले तयार.
राजकीय वातावरण घडवण्याचा प्रयत्न कुठेतरी आयोजन सुरू आहे.
या इथले एक स्थानिक नगरसेवक आहे आणि त्याच्याबरोबर आमदार याला जास्त हे झालंय की वातावरण कसं खराब करता येईल हे चाललेलं आहे. आणि तर <clears throat> आम्ही इथं सांगितलं आता आम्ही या तक्रारी मोदी साहेबांपर्यंत पोहोचवणार आहेत, आम्ही शहापर्यंत पोहोचवणार आहोत, फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही आणि शिंदे साहेबांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. शिंदे साहेबांच्या जर आम्ही जर आमची उद्याच एखाद्या वेळेस या बाबतीत साहेबांची चर्चा पण होईल आणि त्याबाबत आम्ही जो रितसर साहेब जे काय प्रशासनाने बोलायचं ते बोलतील.
आता या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर शिवसेनेची ताकद वाढत चाललेली आहे. शिवसेनेच्या युवा सेना वाढत चाललेली आहे. याचा फटका भाजपला बसेल आणि हे कुठेतरी दिशाभूल करण्याचा.
हे बघा, इथं भाजप शिवसेना युती ही एक आहे. भाजप शिवसेना युती आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे शिवसेना भाजप युतीच्या मार्गाने चाललेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने गुन्ह्या गोविंदाने सर्व गोष्टी चाललेल्या आहेत. हा फटका शिवसेना भाजप युतीला नाही बसणार आहे, हा एन कंपनीला बसणार आहे, आमदाराच्या कंपनीला बसणार आहे, म्हणून त्याचा हा स्वार्थ चालला आहे. हे सर्व काय बिघडवण्याचा कार्यक्रम त्यांची जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्यांना त्याचा त्रास होणार आहे, म्हणून हे त्यांचं इकडचं या नव्या मुंबईचं वातावरण कसं बिघडवायचं तसं त्यांचा तो प्रयत्न चाललेला आहे. महायुती आमच्या अभेद्य आहे. त्या पद्धतीनं जे काय महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही आमची लढाई लढायचं ठरवलं, आम्ही लढणार आहोत. आणि शेवटी आमचे पक्षप्रमुख आहेत, ते फडणवीस साहेब आहेत, मोदी साहेब आहेत आणि शिंदे साहेब, हे सर्व ते बघ.
16 तारखेला कल्याण लोकसभेचे आमदार डॉक्टर श्रीकांत शिंदे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. त्या सगळ्या
बघा, इथं युवा सेना जिल्हाध्यक्ष बसले, आमचा जिल्हाध्यक्ष मी पण येत आहे. आमची इथंच आहे, आमची तयारी पूर्णपणे आहे. आणि आमचे नव्या मुंबईमध्ये आता 15-15 दिवसाला जे कार्यक्रम झाले, शिवसेनेची वाढणारी ताकद बघून जे काही लोकांना ते खुपत आहे ते चालले.